नमस्कार मित्रांनो, परत स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओला. आज मी अनबॉक्सिंग करते आहे. ॲक्च्युली नवीन घर घेतलं आहे आम्ही, तर आमच्या गार्डनमध्ये मला नवीन पॉट्स हवे होते आणि हे मी बाहेर बघितले पण खूप महाग आणि मला हे ऑनलाईन खूप स्वस्त मिळालेत, त्याच्यामुळे मी हे मिशोवरून घेतलेत. मला जवळपास हे सेवन ट्वेंटी टू म्हणजे सातशे बावीस रुपयाला मिळालेत. पाच पॉट आहेत आणि कलर खूप छान आलेत आणि याच्यावर पोल्का डॉट असल्यामुळे ते खूप अप्रतिम दिसत आहेत. तुम्ही नक्कीच हे घेऊ शकता आणि हे स्वस्त आहेत. मी अजून एक स्टँड बघितलं, ते आता काही दिवसात माझ्याकडे येईल, मी त्याचा पण अनबॉक्सिंग व्हिडिओ बनवेल. ते मला बाहेर अडीच हजार तीन हजार असं सांगत होते, पण मी ते फक्त साडेसहाशे रुपयाला घेतले ते पण. आता माझं हे नवीन घर झालं त्याच्यामुळे गार्डन बनत आहे, अजूनपर्यंत काही पक्कं बनलं नाही, पण हा आहे लुक एक. छान वाटतायत ना? नक्की कमेंट्स करा. धन्यवाद.